NEWS ANY TIME को अभी सब्सक्राइब कीजिए, हर खबर सबसे पहले।
चोऱ्या होतात केव्हा होतात? घरचा माणूस कुठं बाहेर गावी गेला तरच. जे लोक घरात राहतात त्यांच्या घरात कधीच चोरी होत नाही. मग यांना कळतं कसं काय की हा माणूस घरी नाही म्हणून? तर मी यशवंत उत्तम मोरे, राहणार कजगाव, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव. काल रात्री माझ्या घरात चोरी झाली. मी काही कामानिमित्त बाहेरगावी गेलेला असल्यामुळे माझं घर 2 दिवस बंद होतं. तर चोरांनी रात्री माझं घर फोडून माझ्या घरातून 25 ते 30 हजार रुपयेपर्यंत चोरी झालेली आहे. 25-30 हजारचा काही एवढा विषय नाही, पण कजगावमध्ये सतत चोऱ्या होतच राहतात. काही ना काही, कुठे ना कुठे घरफोडी वगैरे चालूच असतात. डिपार्टमेंट याच्याकडे बिलकुल लक्ष देत नाही. रात्री पेट्रोलिंगला कोणी राहत नाही, दिवसाही गेलं तरी हवालदार कोणी राहत नाही. आता माझ्या घरात रात्री चोरी झाली, सकाळी 9 वाजेपासून पोलीस पाटील फोटो काढून घेऊन गेलेले आहेत. अजूनपर्यंत डिपार्टमेंटचा कोणीही माणूस आला नाही. तर पोलीस प्रशासन करत काय आहे? कजगावमध्ये ह्या गोष्टी सतत चालूच असतात. 2-4 दिवसांनी, 8 दिवसांनी ह्या कायम घडत असतात. कजगाव छोटंसं गाव नाही आहे, एक मोठं गाव आहे, आज तालुक्याचं गाव आहे, तरी कजगावमध्ये कोणाचंही लक्ष नसतं. जो येतो तो जातो, जो येतो तो जातो, कोणी काही करायचं नाही म्हणतो. डिपार्टमेंट बिलकुल लक्ष देत नाही, रात्री बी नाही, दिवसाही बी नाही. स्टेशनला कधी जाव कोणीच दिसत नाही. त्याच्यावर मला पोलीस स्टेशनला एकच विनंती आहे की यांनी काहीतरी कारवाई करावी आणि इथं सतत हवालदार किंवा पोलीस पाटील यांना काहीतरी नियम लावावे. मी स्वामी समर्थ केंद्राच्या एरियात राहतो. इतका मोठा एरिया आहे इकडे, पण इथं कधी पेट्रोलिंगची गाडी वगैरे काही येत नाही. गाडी जर आली बी तर 2-4-8 दिवसांनी तर सरळ स्टेशन रस्त्याला जाते, स्टेशन रस्त्यावरून डायरेक्ट बस स्टँडला जाते. बाकी कोणाकडेच काही लक्ष नाही. या अगोदर पण कजगावमध्ये 5-7 वेळेस चोऱ्या झाल्या, त्यांचा उल्लेख तपास अजूनपर्यंत लागलेला नाही. आणि चोऱ्या होतात केव्हा होतात? घरचा माणूस कुठं बाहेर गावी गेला तरच. जे लोक घरात राहतात त्यांच्या घरात कधीच चोरी होत नाही. मग यांना कळतं कसं काय की हा माणूस घरी नाही म्हणून? हे प्रत्येक वेळेस होऊन गेलेलं आहे. 2-3 वेळेस चोऱ्या झाल्या आणि जास्त प्रॉब्लेम आम्हाला लाईटीमुळे येतोय. लाईट नसल्यामुळे चोऱ्या होत आहे. 2-2, 3-3 दिवसापासून लाईट नाही रात्र रात्रभर, त्याच्यामुळे एवढा प्रॉब्लेम येतोय.